राज ठाकरे एकमेव महाराष्ट्राच्या राजकारणात असा मातब्बर नेता आहे की जो कोणाचं ऐकत नाही. तुम्हाला किती वाईट वाटलं, मला मतं मिळाली नाही मिळाली मला फरक पडत नाही, माझे आमदार खासदार निवडून आले आले मला फरक पडत नाही, पण जे माझ्या पोटात आहे तेच माझ्या ओठात येणार. त्यामुळे ते आपली भूमिका जी असते ती वेळोवेळी मांडतात आणि त्यावर ठाम असतात. जर भाजपला वाटत असेल की आपण त्यांच्या बंगल्यावर जातो, त्यांच्याशी मैत्री वाढवतो आणि मग त्याच्या वेळोवेळी आपल्याला राज ठाकरे मदत करतील, तर ते अंधारात आहेत. मग त्यांना राज ठाकरे कळलेले नाहीत. राज ठाकरे हे व्यक्तिमत्व असं आहे की तुमच्यासोबत दोस्ती करतील, तुमचं सगळं ऐकतील, पण करताना जे आपल्या डोक्यात आहे, जे आपल्या मनात आहे, जे आपल्या पोटात आहे त्याच गोष्टी राज ठाकरे करतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे भाजपच्या मंडळींना जर वाटत असेल की आपली राज ठाकरेंशी जवळीक आहे आणि आपण त्यांचा वापर करून घेऊ शकतो, तर राज ठाकरे एक व्यंगचित्रकार आहेत, हुशार आहेत. एक हुशार व्यक्तिमत्व, एक चाणक्य असं व्यक्तिमत्व हे राज ठाकरे आहेत राजकारणामध्ये. त्यांना बरोबर माहिती असतं की कोणत्या खाण्यामध्ये कोणती सोंगटी टाकायची असते, त्यामुळे ते कुठेही असे अगदी इझिली कोणाच्या आहारी जाणार नाहीत. किंवा तुम्ही त्यांना जर दाखवलं की आम्ही तुमच्यावर प्रेम करतो, आम्ही तुमची कामं करतो, तुमचा जो शत्रू आहे तो आमचा पण शत्रू आहे, असं जर भाजप दाखवायचा प्रयत्न करत असेल आणि त्याच्या आड राज ठाकरेंना पटवण्याचा प्रयत्न करत असतील तर तिथे भाजप चुकते. कारण मी अजूनही तेच सांगतोय, राज ठाकरे हे आपली भूमिका रोखठोकपणे मांडतात. ते कोणालाही ऐकत नाहीत, कोणालाही जुमानत नाहीत, कोणाच्या समोर ते झुकत नाहीत. ते आपल्या भूमिकेवर ठाम राहतात, त्यांच्या मनाला जे पटतं तेच ते बोलतात. त्यामुळे जर भाजपला असं वाटत असेल की आपण राज ठाकरेंना खुश करू शकतो, तर तसं काही होणार नाही. मला इतकंच वाटतं की राज ठाकरे यांची भूमिका, प्रत्येकाला आपापली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि आज राजकारणाच्या पटलावर राज ठाकरे ज्या भूमिका मांडतात त्या अनेकांना आवडतात. राज ठाकरेंना मतं पडत नाही, पण राज ठाकरेंचे विचार ऐकण्यासाठी, त्यांचे रोखठोक भाषण ऐकण्यासाठी लोक गर्दी करतात. महाराष्ट्रातील अनेक लोकांना राज ठाकरे आवडतात एवढ्यासाठी का तर ते रोखठोक बोलतात, अगदी बिनधास्तपणे बोलतात, कोणालाही ते मुलाखत ठेवत नाही. कोणाला किती वाईट वाटेल, कोणाला किती चांगलं वाईट वाटेल याचा त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना जे पटतं, त्यांना जे योग्य वाटतं तेच राज ठाकरे बोलत असतात. भाजप, शिंदे सरकार आणि अजितदादा यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की राज ठाकरेंच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. राज ठाकरे मैत्री जपतील, तुमच्याबरोबर बोलतील, पण त्यांना ज्या भूमिका घ्यायच्या असतील ते तुम्हाला विचारून घेणार नाही, ते आपल्या रोखठोक भूमिका मांडतील. त्यामुळे जर भाजप, शिंदे गट आणि अजितदादांना वाटत असेल की राज ठाकरे आपले आहेत तर ते चुकीचं आहे. राज ठाकरे हे कोणाचे नाही, ते मनसेचेच आहेत, ते मनसेच्या कार्यकर्त्यांचे आहेत, ते मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे आहेत, ते मनसेच्या मतदारांचे आहेत. त्यामुळे हा जो भ्रम आहे त्यांना भाजपला, त्या भ्रमातून भाजपने बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जर येणार असतील तर मला एवढंच वाटेल की भाजपला, शिंदेना आणि अजितदादांना राज ठाकरे आजही कळलेले नाहीत.